नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाच्या डीजे व डॉल्बी मुक्त उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत मनाठा पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील तीस गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीने विसर्जन मिरवणूक काढली. या उल्लेखनीय कार्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते मंडळांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील भोकर, उपविभागीय अधिकारी हाके उपस्थित होते. तसेच बरडशेवाळा गावाने सव्वीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवून गावाच्या सुरक्षेत योगदान दिल्याबद्दल विशेष गौरव कर- करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी आगामी नवरात्र महोत्सवातही सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी भगवान कदम, नांदेड, हदगाव.
माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब, ॲडिशनल एस पी श्रीमती अर्चना पाटील मॅडम आणि भोकर उपविभागाचे S D P O Shri Hake साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार पंचवीस सालचा गणेश उत्सव मनाठा हद्दीत डीजे मुक्त पद्धतीने साजरा करण्यात आला. त्या संदर्भाने आम्ही अ, जे मनाठा हद्दीतील एक्क्याऐंशी गणेश मंडळ होती त्यातून अ, च- छाटणी करून खरं तर प- आमच्या अ, मनाठा हद्दीमध्ये कोणत्याही गणेश मंडळाने डीजे वाजवलेला नाही, पण तरी आम्ही अ, ज्या आपल्या अटी शर्ती होत्या त्याच्यामध्ये काटछाट करून अ, सगळ्या मंडळांना आणणं शक्य नसल्यामुळे अ, मोठ्या अ, म्हणजे मनावर दगड ठेवून तीस मंडळांचं अ, जे आहे आपण नॉमिनेशन इथे अ, प्रशस्तीपत्रासाठी माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयात दिलं होतं आणि त्या सर्वांचा सत्कार आज रोजी करण्यात आला. आणि मला फार आनंद आहे की मनाठा पोलीस स्टेशन हद्दीतील बरड शेवाळा अ, गावचे जे मंडळ आहे आणि पोलीस पाटील तसेच तिथले अ, आमचे पत्रकार मित्र अ, प्रभाकर दैभाते यांच्या प्रयत्नातून अ, जिल्ह्यातून नांदेड जिल्ह्यातून बरड शेळा हे बरड शेवाळा हे एकमेव गाव निघालं की अ, ज्यांनी गावामध्ये सव्वीस सी सी टी व्ही कॅमेरे गणपती उत्सवाच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या गावामध्ये अ, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अ, या गणपती उत्सवाच्या माध्यमातून बसवले. आणि त्याचबरोबर उर्वरित जे एकोणतीस मंडळ आहे यांनी सुद्धा वेगवेगळे उपक्रम हाती घेऊन अ, आमच्या मराठा पोलीस स्टेशनची अ, त्यांनी अ, म्हणजे प्रतिष्ठा माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय आणि नांदेड जिल्ह्यात अ, उंचावली.
येणाऱ्या काही दिवसात दुर्गा महोत्सव आहे, तर काय आपल्या कार्यक्षेत्रातील गावातील नागरिकांना आव्हान?
अ, मनाठा पोलीस स्टेशन हद्दीतील अ, सर्व अ, पोलीस पाटील आणि दुर्गादेवी मंडळ तसेच अ, त्या संबंधाने जे प- पदाधिकारी आहे यांना आमचं एकच आवाहन असेल की ज्याप्रमाणे त्यांनी अ, गणपती उत्सव अ, फार शांततेत आणि डीजे मुक्त साजरा केला, वेगवेगळे उपक्रम त्यासाठी घेतले, तसेच उपक्रम आणि अ, तसेच उपक्रम आणि अ, जे डीजे मुक्त ग- दुर्गा उत्सव आहे तो अ, त्यांच्या का म्हणजे सर्वांनी करावा अ, ही एक अपेक्षा आहे.
अ, सर्वप्रथम मी आमच्या मनाठा पोलीस स्टेशनचे चवळी साहेब यांनी आम्हाला जे मार्गदर्शन घेतलं होतं, आमची जी गणेशोत्सवाच्या संबंधाने त्यांनी एक पहिली मीटिंग लावली होती, त्यामध्ये त्यांनी आम्हाला डीजे मुक्त ह्या ह्याचं एक आव्हान दिलेलं होतं, ते आव्हान आम्ही समर्थपणे पार पाडलेलं आहे. त्यामध्ये माझ्या करमुडे या गावातच नाही तर जे आमच्या मनाठा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे एक्क्याऐंशी मंडळ होते ते एक्क्याऐंशी मंडळ पूर्णतः डीजे मुक्त झालेली आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही एक सार्वजनिक उपक्रम राबवले, त्याच्यामध्ये शिवव्याख्यान असेल, सीसीटीव्हीचे जे प्रोजेक्ट सांगितला होता त्यांनी, आम्ही तो आम्ही सर्वात प्रथम या मनाठा पोलीस स्टेशनमध्ये बरडशेवाळा या गावांनी ते पूर्णतः पार पाडलेला आहे. दुसरं कोणतंही गाव याच्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं झालेलं नव्हतं. ते सव्वीस सीसीटीव्ही एकट्या बरडशेवाळा गावामध्ये बसवण्यात आलेले आहे. ते त्याचे आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांनी त्यांचे त्याबद्दल आमचं कौतुक केलेलं आहे. त्याचप्रमाणे जे जे डीजे मुक्तचा जे संकल्प दिलेला होता तोही आम्ही तडीस नेलेला आहे. आणि ह्याचप्रमाणे पुढील आगामी काळामध्ये जे नवदुर्गा उत्सव आहे त्यातही आम्ही असं आश्वस्त केलेलं आहे साहेबांना की तो सुद्धा आम्ही डीजे मुक्त आणि शांततेनं पार पाडतो. त्या वेळोवेळी आम्हाला आमच्या मनाठा पोलीस स्टेशनचे पोलीस साहेब चवळी साहेबांचं मार्गदर्शन लागते आणि आम्हाला त्यांनी त्याप्रमाणे आमच्या पाठीशी उभे राहतात, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा एक हुरूप येतो. आमच्या गावातील गणेश मंडळ सुद्धा याच्यामध्ये एक समन्वय राहते आणि आम्ही सगळे उत्सव हे शांततेत पार पाडतो.